नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण cafe style garlic bread बनवणार आहोत. एकाच ब्रेडपासून अनेक प्रकारचे शेप देऊन garlic bread बनवू शकतो, पण इथे मी साधी सोपी आहे त्याच चौकोनी आकाराच्या ब्रेडपासून अतिशय टेस्टी आणि चवीला अतिशय खमंग क्रिस्पी असा cafe style garlic bread घरच्या घरी बनवणार आहोत. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ब्रेडचं पॅकेट आणलेलं आहे, त्यातील आपण काही ब्रेड काढून घेऊयात आणि बाकीचे बाजूला ठेवून देऊयात. इथे मी garlic bread बनवण्यासाठी भरपूर सारा लसूण सोलून घेतलेला आहे. आता हा लसूण मी ना ह्याला चॉप करून घेणार आहे ना खिसणीने खिसून घेणार आहे. तर ह्यापैकी दोन्हीचाही वापर न करता इथे मिक्सरला वाटून घेणार आहे, तेही न पाणी घालता. मिक्सरला वाटल्याने ना ह्याची एकदम फाईन ही पेस्ट होत नाही ना हे जाडसरही राहत नाही, अशी मीडियम पेस्ट बनवून तयार होते, जशी आपल्याला पाहिजे तशी तयार होते. आता ही पेस्ट आपण एका वाटीत काढून घेऊया. 1 चमचा भरून चिली फ्लेक्स घेतलेला आहे. हे चिली फ्लेक्स मी विकत्रीचं आणलेलं नाही, घरीच बनवलेलं आहे. 3 चमचे अमूलचं बटर घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर टाकायची. इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं हे बॅटर छान मिक्स करून झालेलं आहे. इथे मी 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेत, त्याला आपण मस्त चारही बाजूने हे गार्लिक बॅटर पसरवून लावणार आहोत. तर पहा, मस्त ब्रेडला आपल्या गार्लिक बॅटर लावून झालेला आहे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला होता. आता ह्यावर आपण थोडंसं बटर टाकून पॅनवर पसरवून घ्यायचं आहे. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे. आता ह्यावर ब्रेड ठेवून त्यावर मस्त मोझरेला चीज भरपूर सारं पसरवून लावायचं आहे. जितका तुम्ही मोझरेला चीज पसरवून टाकाल तितकंच garlic bread खायला अतिशय खमंग लागतं. तर पहा, मस्त चीज टाकून झालेला आहे. आत्ताच पहा, चीज टाकल्याने garlic bread आपला दिसायला किती छान दिसत आहे. आता ह्या चीजवरून थोडंसं चिली फ्लेक्स वरून टाकायचं. असं चीजवरून चिली फ्लेक्स टाकल्याने तर garlic bread आणखीनच खमंग आणि टेस्टी लागतं. आता ह्यावर झाकण झाकून 1-2 मिनिटे ठेवायचं आहे. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या ब्रेडला गार्लिक बॅटर लावून घेऊयात. पहा, ह्या ब्रेडलाही बटर लावून झालेला आहे. तर इथे आपली 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून आपलं हे garlic bread झालं की नाही बघूयात.
तर पहा, मस्त इथे आपलं ब्रेडवरील चीज मस्त मेल्ट झालेलं आहे, म्हणजेच garlic bread आपलं तयार झालेलं आहे. काढून घेऊयात. हे थंड होतंय तोपर्यंत आपण पॅनवर थोडंसं बटर टाकून त्यावर हे ब्रेड 1-2 मिनिटांसाठी शिजायला ठेवूया. सेम प्रोसेस करायची आहे आणि झाकण लावून ठेवायचं. हे ब्रेड शिजतंय तोपर्यंत आपण हे जे आपण garlic bread काढून ठेवलेलं होतं ते आपण कापून बघूयात. मस्तच तुम्ही बघू शकता, कापताना आवाजही ऐकू शकता. अगदी मस्त क्रिस्पी हे ब्रेड झालेले आहेत आणि वरूनही मस्त चीजही मेल्ट झालेला आहे. चवीला मात्र एकच नंबर झालेला आहे. बाहेरून आणून खाण्यापेक्षा असं घरच्या घरी करून मुलांनाही खुश करू शकतो आणि मोठ्यांनासुद्धा. पहा, अगदी कॅफे स्टाईल आपलं garlic bread बनवून तयार झालेलं आहे. दुसरंही आपलं garlic bread बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, दिसायला जितकं सुंदर दिसत आहे तितकंच खायलाही भन्नाट झालेलं आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.